क्या दिक्कत है सेठ, माल में क्या दिक्कत है?
हमने उसको क्या बोला, या पूरा फायनल करके देना तो जान दो.
इनको कितना करूँ? 50 करूँ? डाल दे बेटा, डाल।
काय भाव मागितलं दादा हे?
ते मागू राहिले 41 300.
तुम्ही काय भावाने आले होते?
आम्ही 71ने आलो होतो.
371.
हेड म्हणून आता ते म्हणते त्या 300.
त्याला बोल ना रे.
दादा 20 रुपए का 1 किलो
तो आ गया वो देख.
50 रुपए लगा लोकल में कितना भाव लगता है?
क्या है यार, उधर से उधर जा रहे तो इधर आ गए तो ये क्या माल है अभी इतना माल अच्छा है तो भी वो
क्या हो गया? क्या निकल लिया आदमी? अच्छा निकल लिया, क्या निकल लिया?
का बादला 1.5 किलो का बादला.
1.5 किलो 350 करे यार मामा, किधर पे भी जाएगा होता है.
एक कॅरेट वत ना, एक कॅरेट वत, एक कॅरेट वतून पाहिजे वतू का नको?
कल के बाद तो कम करना पड़ेगा तुझे। देख तेरी मर्जी, बहुत लोग क्या सब बहुत बहुत लोग मना नहीं कर रहा हूँ तेरे को मैं, लेकिन कल के बाद लेगा पैसा कम होगा.
ये तुम्हारी गाड़ी का
कोणी आणेल, आपण आणेल कॅरेट.
आपण नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास 5:30 ते 5:45 वाजले. आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. बघू आता सध्या काय बाजारभाव. मित्रांनो, आवकाचा विचार करता जर बघितलं तर आवक संध्याकाळच्या तुलनेत भरपूर प्रमाणात आवक दररोजची कमी होत आहे. बघू सध्याचे काय बाजारभाव परिस्थिती चालू आहे.
500 रुपये तयार आहे.
मित्रांनो, मंडीत जाऊन बघू सरासरी मंडी. तुम्ही बघू शकता दोन लाईन इतकी मंडी आणि उठाव पण मालाला दिसतोय. बघू मंडीत जाऊन सरासरी काय चालू आहे. लोकल, मीडियम आणि एक्सपोर्ट गुवाहाटी सगळे प्रकारचे माल आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीचा बाजारभाव हा बघायला मिळेल, कारण प्रत्येक गाडीपाशी बाजारभाव वेगवेगळा असतो. मित्रांनो, चला मंडीत. कुठला माल दादा?
कोटरूचा.
कोटूर. काय भाव मागितला आता?
त्याला 421, याला 381.
381, 421. नवीनला का गुवाहाटी का लोकल?
हा, लोकल.
लोकल का गुवाहाटी? लोकलला. चांदुरी.
चांदवड रे दादा.
चांदवड. काय भाव दिला?
दिलं नाही अजून, चालूच आहे.
काय हो दादा, कोण
381 मागा दिला, आम्ही 400 म्हणतो.
नहीं जात का नवीन काम है, कॅरेट पलटी, कॅरेट पलटी, गंज पलटी, कॅरेट पलटी.
लोकल आहे का? 381
91
391.
10 रुपये उडवा लागेल तिकडे जाऊन.
कुठला आहे माल काका?
मोडी.
काय भाव दिला?
401 रुपये.
401 रुपये. मोठा दिला का?
हा.
मोठा का का सरलाट?
नाही, हा मधला 300 जाते.
अरे जाना है नहीं जाना. हा 400 लावला, 371 लावला.
ठीक आहे, चालेल.
60 रुपया कमी करणार नाही तिथं गेला.
नाही ना?
हा, त्यांनी सांगितलं तसं.
चालेल चालेल. 401 रुपये. कुठला माल आहे? भुत्यानाचा. ठीक आहे. अरे म्हणे ना व्हरायटी.
अरे मान अरे
हा का भाव येते थेट.
कुठला माल दादा? सुक्या ना. काय हो मागितला आज?
मागायचं ना 421. माझी काय शूटिंग?
421 रुपये दिलं नाही का माझं?
421. नाही दिला अजून.
काय अपेक्षा आज काय जायला पाहिजे?
आता इकडे 421 मागायचं, पण तिकडे जाऊन 400 ना खाली होईल तर बरं आहे ना.
400 खाली होईल.
हा.
ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट कसं काय अजून? प्लॉटच्या परिस्थिती बरं आहे ना?
बरी आहे अजून, कंडिशन बरी आहे.
पाऊस आहे थांबेल आता 7-8 दिवसापासून.
पाऊस थांबेल, पण मग यावर्षी लागण कमी आहे ना.
ॲव्हरेज कमी निघू राहील.
ॲव्हरेज कमी नाही बरं.
नंतरचे प्लॉट आहे का जुलैमधले?
आहे ना, काही लोकांचे आहे ना.
आहे ना. कसं काय प्लॉट आहे तो?
बरी कंडिशन.
हा ना, फळ कमीच असेल पण.
हा, फळ अजून कमी आहे, अजून पुढं वाढतील आता.
ठीक, चालेल चालेल, धन्यवाद.
तिकडून येण्याचा का हो?
हां.
मीडियम माल देखो, 1 रुपया कम नहीं करूँगा.
बरोबर आहे का नाही?
जिस भाव में ले जाऊंगा उस भाव में खाली
हाँ हाँ, चलेगा ना, वो चलेगा ना. क्या भाव करो?
बीएफसी.
मीडियम चलेगा, लेकिन गोल्टी नहीं होना चाहिए.
हाँ, मीडियम. किडका का लगेच आमचा कट करणार, परत देणार आम्हाला काढून. किडका असला तर मग, किडका असला तर.
किडका जर असेल तर काय अपेक्षा आपली, काय जायला पाहिजे? 400 रुपये.
नाही नाही.
मीडियम माल है दादा, मीडियम मीडियम माल है, बात सारी है.
मीडियम मीडियम माल का रेट चालू है अभी ये.
मीडियम माल है.
400 रुपये मीडियम माल का रेट चालू है.
एकदम मॅडम गोल्टी वजा 300 200 71 रुपये याला दिले.
बोला.
कधी?
आत्ताच एवढं.
तुम्ही का?
हा.
200?
71.
300 का 200?
200. पण मग किती मॅडम आहे त्यानं पाहिलं ना,
200 एकर.
माल हल्का था वो माल
एकदम मॅडम आहे, एकदम मॅडम.
एकदम बारीक गोल्टीसारखा होता का?
हा, का रे बा म्हणजे.
गोल्टी सारखा, मतलब गोल्टी में ही धागा हो.
हा, कोण ना बोला.
271 दिला. मग तू एवढा चांगल्या मालाला 300 100.
हा, नाही.
चांगला नहीं.
माल पाहा उस्तर एवढे कोणचे कॅरेट उस्तर तू.
अरे छोड़, ये कितना है? ना पाना क्या है?
140. क्या भाव देना चल?
ये माल था वो भी.
आणि हा असा होता का तो?
अरे क्या भाव देना है?
ते ते मालक रे, मी नाही मालक नेमका.
मला कुठे?
ते मालक म्हणजे कमिशन जातो.
हे काय मालक येडे.
बरं, 450, 400.
कमी देणार आहे, पण ते काय होतं, गडबड करते तिथे गेल्यावर बाई हे लोक.
मुलाखत आहे का? माल तो येवला पाटोदा, खानगाव खानगाव.
येवला पाठवता. खानगावचा आहे का? काय हो मागितला आज?
आज काय मागू राहिले 300, 350, 350च्या वरच आहे, पण मीडियम आहे तरी आज 350, 370, 80 विकू राहिला.
मीडियम आहे ना आपला? जाऊ राहील. ठीक आहे, चालेल चालेल. प्लॉट किती राहिले अजून?
प्लॉट काय नाही आमच्याकडं, 70, 80, 90% प्लॉट आवरात आले.
आवरत आले. नंतरच्या लागवडी नाही का?
कमी आहे थोड्या, कमी म्हणजे ॲव्हरेज कमीच आहे, खूपच कमी आहे.
हा का? माल कसं का निघाले यावर्षी ॲव्हरेज? कमी आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. 401 रुपये दिला नाही का माझं? काय अपेक्षा आज किती जायला पाहिजे? 450. ठीक.
भेटले बरं का तुम्ही आम्हाला.
कुठला माल आहे काका?
हिवाळ्याचा.
जेवळ्याचा. काय भाव मागितलं आज?
अजून काय भाव? मी सांगितलं त्यांना 475.
475.
450 पर्यंत मागताय ते.
हां हां. गुवाहाटी का लोकल?
गुवाहाटी.
गुवाहाटी ना. ठीक आहे, चालेल चालेल.
लोकल 375 मागताय.
375.
एक पाहायचं नाही, काही नाही. किती भाऊ?
बोलो.
26 जाळे भाऊ. भाव 400 रुपये फक्त.
काय नाही.
आणि हे बघा, माल एक दाखवून नाही राहिलो.
पुढे जाऊन डायरेक्ट उकरून घ्या, एक रुपया कमी नका करू का हो?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? जे काय आहे ते नाही.
माल दाखवून एक जाळी दाखवून नाही राहिलो, त्याच्यासाठीच नाही दाखवू राहिलो.
बरोबर. मित्रांनो, मीडियम माल आहे.
बोला ना. नाही, क्रॅक क्रुक नाही, माल मिडियम निघाल, पण क्रॅक मिडियमचाच भाव सांगू राहिलो. आम्ही कुठं 500 रुपये मागू राहिलो.
किती झाली आहे?
26 जाळे.
कुठला माल दादा?
कसबे सुके ना.
कसबे सुक्याना. कुठली साऊ?
जोपूळ चांदवड.
काय हो दिली? दिली का नाही?
दिले नाही, आत्ता चालू.
काय हो मागितलं?
मागा ते काही 431 आणि 500.
काय अपेक्षा, काय जायला पाहिजे साऊ आज?
500, 471.
आणि आर्यमान काय भाव माहिती?
ही मीडियम आहे, ही काय 300 रुपये मागे.
300 रुपयेपर्यंत. ठीक आहे, चालेल. कुठला माल काका?
आज नाही आपल्याकडे.
उगाव. काय भाव मागितले आज?
येते ठेवून वरती रे, चाल.
काय भाव मागितले? 400. कुठला आहे भाऊ माल?
हे वरगावचा.
हिवर गावचा आहे का? काय भाव मागितले?
आत्ता मागू राहिले 400, 300.
हिवर गावचं मार्केट टाकून इकडे आले तुम्ही. तिकडे काय चालू आहे रेंज आजची? आजची काय रेंज चालू आहे hiwargoanmarket? मित्रांनो, सरासरी मंडी चांगली, उठाव पण चांगला आहे मालाला. मीडियम मालाला जास्त उठाव आहे मित्रांनो मोठ्या मालापेक्षा. आज मीडियम मालाला चांगला उठाव आहे. जवळपास 371 पर्यंत मीडियम माल जाऊ राहिले. कुठला माल आहे काका? माल कुठला आहे? माल कुठला आहे?
नाही नाही, हे काय एवढं बाईट जात रोज.
हा, मग कुठला आहे काका माल? हा,
त्यांना सांगा त्यांचे.
माल कुठला आहे माल?
रोई रोई.
रुईचा आहे का? काय हो मागितलं आज?
हे सेट आताच आलो, मागितलंच नाही अजून.
नाही का?
रोही धारणगाव.
क्या भाव चलेगा बोलो ये?
काय लावायचं? काय चालणार?
माग वक्कल कोणता आहे?
71 पर्यंत. 71, 371 मीडियम.
371.
गुवाहाटीला 400 घेऊन राहिला, आम्ही किती घ्यायला?
त्याच्यात गोल्टी तर नाही निघणार ना?
थोडं मीडियम हा, म्हणजे पण गोल्टी लई बारीक नाही, असं एवढं नाही.
मित्रांनो, सरासरी आपण मंडी बघितली, जवळपास मीडियम मालाला जास्त डिमांड असून जवळ 371 पर्यंत, आता 375 पर्यंत सरासरी मार्केट डिमांडला आहे. काय चालू आहे शेट मंडी? काय चालू आहे बोला पटकन.
मंडी चालू आहे सरासरी 400 रुपये.
400, 400 पर्यंत चालू आहे, 450?
450 एक्सपोर्ट आहे, लोकल गुवाहाटी 400 रुपये आणि लोकल घेऊन राहिले 360-70 रुपये.
हां, 375 पर्यंत लोक.
375.
तुमचा काय भाव मागितला भाऊ? 301 रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. सरासरी मित्रांनो 371 रुपयेपर्यंत जे जुने माल आहे, मीडियम माल, ते जाऊ राहिले आणि 400 ते 425 पर्यंत गुवाहाटी, 450 पर्यंत बांगलाचे माल जाऊ राहिले मित्रांनो. परंतु बांगला काही गाळे बंद असल्यामुळे आज ते मोठ्या मालाला डिमांड थोडं कमी दिसलं, मीडियम मालाला जास्त डिमांड आहे मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एकदा लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.